हल्ली प्रत्येकाला आर्थिक समस्यांचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर भेडसावत आहे. बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्यामुळे खूप मोठे प्रश्न उभा राहत आहेत. या आर्थिक समस्येमध्ये आपलं नोकरी, व्यवसाय, कमाईचं साधन व्यवस्थित न चालणे किंवा ते अगदी बंद पडणे, खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक समस्या निर्माण झाल्यामुळे आपल्या रोजच्या गरजेच्या वस्तू सुद्धा घेऊ न शकणे, फायनान्शियल कंडिशन बिघडल्यामुळे घरामध्ये नको ते वादविवाद होणे किंवा एकमेकांवरती विश्वास न राहणे, या कौटुंबिक कलहामुळे घरातील वातावरण किंवा एकमेकांबद्दलची नाती खराब होणे, बाहेर कुठं कार्यक्रमाला वगैरे गेलं तरी आपली आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे आपल्याला म्हणावा असा मान सन्मान न मिळणे, आपल्या घरासाठी लागणाऱ्या रोजच्या गरजेच्या वस्तू घेणे, एखाद्याचा दवाखाना, औषध पाणी करताना सुद्धा 100 वेळा विचार करावा लागणे, आपल्या मनात कितीही चांगलं काम करण्याची, एखादं मोठं काम करण्याची हिंमत असेल, आपल्या शरीरामध्ये ते काम करण्याची ताकद असेल, तरी सुद्धा आपली फक्त आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्यामुळे आपण ते काम करू शकत नाही. यामुळे मनावर येणारे दडपण इत्यादी प्रकार या आर्थिक समस्यामुळे आपल्यासोबत घडत असतात. तर याच लक्ष्मी बंधन किंवा आर्थिक समस्यांपासून बाहेर पडण्याचा मार्ग आज आपण बघणार आहोत. तर याच्यासाठी आपल्याला एक तांब्याची प्लेट, एक छोटासा चांदीचा कॉईन, पेढे, लवंग, लाल गुलाब, धूप, गाईचं तूप, दिवा, दूध, साखर इत्यादी गोष्टी लागणार आहेत. कोणत्याही शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी संध्याकाळी 7 नंतर आपल्याला तांब्याच्या प्लेटमध्ये चांदीचा कॉईन घेऊन त्याच्यावरती पंचामृत अभिषेक घालून परत तो कॉईन पुसून आहे त्याच प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर त्या कॉईनला हळदी कुंकू, लाल गुलाबाचं फूल वाहून गाईच्या तुपाचा दिवा आणि धूप दाखवायचा. त्यानंतर संपूर्ण श्रीसूक्त म्हणून आपल्याला त्याच्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. बरीच लोक मला कॉल मेसेजमध्ये सांगतात की आम्ही श्रीसूक्त सेवा नित्य नियमाने करतो. जेव्हा मी त्यांना विचारतो की श्रीसूक्त म्हणून दाखवा, तेव्हा ते हरिओम हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्ण रजस्त्रजाम चंद्राम हिरण्मयी लक्ष्मीम जातवेदोम आह इथून सुरुवात करतात. श्रीसूक्त हे इथून सुरू होत नाही, तर त्याची पहिली ऋचा वेगळी आहे, जी मी आता इथं म्हणून दाखवत आहे. ओम हिरण्यवर्णामिति पंचदशर्चस्य श्रीसूक्तस्य आनंद चिक्लितेंदिरा सुता ऋषय अद्याना तिसृनाम अनुष्टुपछंद चतुर्थी व्रती पंचमी षष्ठ त्रिष्टुपछंद ततो अष्टानाम अनुष्टुपछंद अंत्या प्रस्तार पंक्तिच्छंद श्रीर अग्निर्देवता हिरण्यवर्णामिति बीजम काम सोस्मिताम इति शक्ती श्री महालक्ष्मी सिद्ध्यर्थे न्यासे पाटे हवनेच विनियोग. उजव्या हातात पाणी घेऊन पहिल्यांदा ही रुचा विनियोगार्थे म्हणून हातातील पाणी तांब्याच्या प्लेटमध्ये सोडून पुढच्या 15 रुचा आणि फलश्रुतीची 16वी रुचा असं संपूर्ण श्रीसूक्त असतं. श्रीसूक्ताची माहिती पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये बघूया. आता आपण ज्या कॉईनवरती कुंकुम अर्चन केलेलं आहे त्याला 2 पेढ्यांमध्ये 2 लवंग खोचून त्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर पुढचे 21 दिवस आपल्याला ही सेवा रोज संध्याकाळी 7 नंतर करायची आहे. रोजच्या रोज श्रीसूक्त, कुंकुमार्चन, 2 पेढ्यांचा आणि लवंगांचा नैवेद्य, दूध साखरेचा नैवेद्य हे सतत 21 दिवस करायचा आहे. लाल गुलाबाचं फूल नाही मिळालं तर इतर कोणतंही फूल घेतलं तरी चालेल, पण ते लालच पाहिजे. आणि 21व्या दिवशी संक्षिप्त श्रीसूक्त हवन करायचं आहे. हवनमध्ये गाईचं तूप, पांढरे तीळ आणि पायस यांची आहुती द्यायची आहे. या 21 दिवसांच्या सेवेमुळे तुमचे आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी मदत होईल. फक्त श्रीसूक्त तेवढं ओरिजिनल आणि खरं वालं म्हणा, सोशल मीडियावर दाखवतात ते वालं नव्हे.